नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने एक मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर यामध्ये अपात्र लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अपात्र झालेल्या लाडक्या बहिणींची पुन्हा होणार आहे फेरपडताळणी. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. राज्य सरकारने पुन्हा पुन्हा घेतला मोठा निर्णय. यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता अपात्र महिलांची पुन्हा फेरपडताळणी होणार असल्याचे सांगितले जात आहे. तर काय हे पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींचा पुन्हा होणार आहे लाडक्या बहिणींची फेरपडताळणी. महिला व बालविकास विभागाची अपडेट आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत, यामध्ये ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या अर्जाची पुन्हा एकदा फेरपडताळणी होणार आहे. महिला व बालविकास विभागाने अपात्र महिलांबाबत महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. यामुळे लाखो महिलांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींची फेरपडताळणी होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन अर्जांची पडताळणी करत आहेत. यातून अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. यामध्ये काहीचे उत्पन्न जास्त आहे तर काही लाभार्थी महिला या सरकारी कर्मचारी देखील आहेत. तर यामुळे या लाभार्थी महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. तसेच लाखो महिलांचे अर्ज बाद झाल्यामुळे महिलांमध्ये नाराजीचा सूर होता. मात्र आता याच अपात्र महिलांना शेवटची संधी दिली जाणार आहे. तसेच या महिलांची पुन्हा एकदा शेवटची फेरपडताळणी केली जाणार आहे. ज्या महिला खरंच पात्र आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. तसेच राज्यस्तरावर महिलांच्या अर्जाची पडताळणी केली गेली. यातील ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. तसेच महिला व बालविकास विभागाकडून ही फेरपडताळणी केली जाणार आहे. दरम्यान या पडताळणीसाठी महिलांनी प्रतिसाद द्यावा असे आवाहन महिला व बालविकास विभागाने या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक शासनाचा मोठा निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की ज्यामध्ये आता अपात्र लाडक्या बहिणींची पुन्हा होणार आहे पडताळणी. तर एक दिलासादायक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.